दरम्यान विशेष अधिवेशनातून काहीही साध्य होणार नाही असा दावा राज ठाकरेंनी केलाय. मराठा आरक्षण हा राज्याचा नाही, केंद्राचा विषय, ही भूमिका आपण आधीच मांडली आहे असंही राज ठाकरेंनी म्हटलं. राज ठाकरे मराठा आरक्षण विरोधी आहेत का, का बोलतायत याचा उलगडा एक दिवस होईल असं मनोज जरांगेंनीही आता म्हटलंय. राज ठाकरेंना पाठिंबा देणाऱ्या मराठा तरुणांनी विचार करावा असा सल्लाही त्यांनी दिलाय.
विषय राज्याचा नाहीच आहे, हा केंद्रातला विषय आहे, सुप्रीम कोर्टातला विषय आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाहीत. हे सगळं झुलवलं जातंय, भुलवलं जातंय, बरं का, यातनं हाताला काही लागणार नाही. मी त्या दिवशी त्यांच्या समोरच जाऊन सांगितलं होतं ना की होणार नाही म्हणून, बरोबर की नाही?
का मराठ्यांच्या विरोधात बोलतायत आणि आरक्षणाच्या विरोधात बोलतायत माहिती नाही. होईल उरगाडा एक ना एक दिवस शंभर टक्के, कारण त्यांनाही प्रचंड मोठा वर्ग आहे मानणारा मराठा समाजाच्या पोरांचा, आणि त्या पोरांचं कल्याण होत असताना त्यांनी विरोधात बोलणं म्हणजे त्या पोरांना सुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे आज.